Manoj जरांगेंच्या आंदोलनाचा आठवा दिवस आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्या आणि ज्यांच्या नोंदी मिळालेल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांचा कायदा करा असं म्हणत आंदोलनावर जरांगे आज देखील ठाम आहेत.
कारण कालच मागासवर्ग आयोगाचा अहवाल मुख्यमंत्री साहेबांना अधिकारी म्हणून त्यांनी तो स्वीकारला. आता मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून तो कॅबिनेट समोर जाणार आहे आणि तो मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे कॅबिनेट समोर ठेवण्यात. आता मागासवर्ग आयोगानं मराठी किती टक्के मागास शिक्षित याच्यावरून त्यांनी केलंय, त्यांच्या मनाने दहा टक्के केलंय काही काही गैरसमज माहित नाही, कारण त्याला कारण पद्धतीत सोळा टक्क्यावर बारा तेरा टक्क्यावर आले, बारा टक्क्या तेरा टक्क्यावर आता दहा टक्क्यावर आले. परंतु त्यात पडण्यापेक्षा गोरगरीब मराठा समाज ज्या वीस पंचवीस मराठ्यांना वाटत होतं आम्हाला मराठा म्हणून पाहिजे, त्यांच्यासाठी गोरगरीब मराठा समाज लढलाय. मागासवर्ग आयोग याच आंदोलनामुळे गठीत झाला, याच गोरगरीब मराठ्यांमुळे, आणि तो अहवाल आलाय, तो एक कायदा बनल, तेही मराठ्यांनी नाकारलेलं नाही, त्यांनी ते घ्यावं. आणि हे आंदोलन मूळ ओबीसी आरक्षणासाठी उभा राहिलेलं आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्या, ज्यांचे मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा निर्माण करा, म्हणजे त्यांना ओबीसी जात. याचे फायदे असे आहेत की या आरक्षणामुळे सगळ्या सोयऱ्यांच्या आणि कुणबीमुळे राज्यात आणि केंद्रात आमचे लेकरं मोठे होणार आहे. आणि ईसीबीसीचा असा फॉल्ट आहे, म्हणजे आता जे मागासवर्ग आयोगाचा देणार आहे, म्हणजे आता तेही द्यायला याच आंदोलनाला लावले, त्यामुळे त्याच्यावर काय आम्हाला नाराजी व्यक्त करायची गरज नाही. परंतु फक्त फरक सांगतो, ईसीबीसीचं आरक्षण ज्यावेळेस मिळालं होतं त्यावेळेस आमचे पोरं इतके ताकदीनं अभ्यास करून लढले, जिंकले सुद्धा, आणि आरक्षण रद्द झालं, त्या पोरांच्या निवडी झाल्या. आत्ता तीन तीन चार चार वर्ष झाले ते पोरं तर फडतायत अशी, इतके लढ नाही त्यांना. निवडी झाले तर नियुक्ती मिळाले, ते आरक्षण रद्द होऊन बसलं ना, मग ते तेच वाटलं पुन्हा होण्यापेक्षा तुम्ही तेही द्या, ज्याला घ्यायचं ते ते घेईल. पण मूळ आंदोलनाचा गाभा ओबीसी आरक्षणातला कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू करा. इकडून हुकले तर इकडे राहिले, म्हणजे चारही बाजूला होईल तर मराठ्यांचाच फायदा होईल, याच्यासाठी आंदोलन. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे, आंदोलन त्यासाठी उभं आहे. उद्या जर या मागासवर्ग आयोगाने दिलेला अहवालात दगाफटका मराठ्यांच्या पोराशी झाला तर पुन्हा त्या पोरांना फाशी घ्यायची वेळ येईल. हे चार दोन जे पाच पंचवीस जण आहेत ना, यांचा हट्ट आहे आम्हाला मराठा म्हणून पाहिजे. अरे मराठा आपणच आहे, कुणबी म्हणजे शेतकरी, जुने आपले लोक कुणबी म्हणत होते शेतीला, आज हे आता काय करतो तुला ते, पण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे.